नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की आपण बघत आलाय, दिवसेंदिवस महाराष्ट्र भाजीपाला या क्षेत्रात भरपूर प्रगती करून आणि तोच भाजीपाला अ, इतर देशात निर्यात करत आहे आणि जगभरात या चुहा कारल्याची डिमांड वाढत जात आहे. त्यासाठी आम्ही Sun Agri Industries Chhatrapati Sambhajinagar आपल्यासाठी घेऊन आलो आहे संकरित कारले ईशान, जे की एक्सपोर्ट होणारे वाण आहे. आपण बघू शकता, त्याचा गडद हिरवा रंग आहे, सेम साईज आहे फळांची, त्याच्यामुळे ते दिसण्यात एकदम आकर्षक वाटतं, त्यामुळे त्याची डिमांड जास्त आहे. अं, त्याचसोबत लोकल मार्केटलाही त्याला दोन पाच रुपये भाव शिल्लक मिळतो. आणि आपण बघू शकता फळांची सेटिंग आणि उत्तम सेटिंग आहे, म्हणजे एका स्क्वेअर फूटमध्ये जवळपास सात सात आठ आठ फळे आपण बघू शकता. अं, एक नंबर रोगप्रतिकारक शक्ती आहे त्याची, कुठलाही त्याच्यावर आजार नाही आहे, काही नाही आहे. जवळपास पन्नास पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे आणि या पाच पॅकेटला त्यांनी अं, दोन दिवसाआधी अं, किती किलो माल काढलाय? शंभर किलो, शंभर किलो माल निघालाय.
शंभर किलो.